आहे अ, कल्याण तालुका अंबरनाथ शहरामध्ये आणि आपल्यासमोर बाबा बसलेत आणि त्यांना बाबांना अ, चं काय इश्यू होते, हेल्थ इश्यू, तर की त्याच्यामध्ये तुम त्यांना हातपाय वगैरे दुखायचे आणि पोट वगैरे साफ होत नव्हतं आणि कॅल शरीरामध्ये कॅल्शियम कमी होते आणि त्याच्यामुळे आपले सनेजचे आयुर्वेदिक प्रोडक्ट आपण सरांना बाबांना दिले. तर अ, बाबांच्या तोंडातून आपण अ, विचारू त्यांना की बाबा तुम्हाला याच्यातनं काय फरक, किती फरक पडला आणि किती रिझल्ट तुम्ही घेतला. तर बोला बाबा, तुम्ही काय काय घेतलं सनेजचं आणि काय तुम्हाला रिझल्ट आलाय?
हां, मला सरांनी हे लिक्विड दिले अकाई सोना म्हणून, तर याचा मला फार फरक पडला. माझं म्हणजे बऱ्याच प्रकारचे अंगदुखी व्हायचे, कॅल्स कॅल्शियमची कमतरता होती, सांधेदुखी व्हायचे, गुडघे दुखायचे. आता बरं वाटतं याच्यापासून मला. आणि तसंच हे जे आहे सरांनी दिलं आहे हे, हां, हे लिक्विड आहे डिटॉक्साईड, हे आपले ॲलोवेरा, त्रिफळा याच्यापासून बनवलेलं लिक्विड आहे.
डिटॉक्साईड लिक्विड आहे, ॲलोवेरा, आवळा, तुळशी लिक्विड आहे.
याचे आपले आपले रात्री रोज रात्री मी स स अवश्य रोज रात्री झोपण्याच्या आधी हे घ्यायचे लिक्विड. तर याच्याने पोट साफ होतं, जळजळ कमी होते, ॲसिडिटी कमी कमी होते. ते घेतल्यापासून मला फारच पोट प पचन होतं आणि हां, फरक पडला याच्यामध्ये.
खूप फरक पडला.
तसंच हे जे काही कॅप्सूल हे सुरेलिना म्हणून एक कॅप्सूल आहे, तर हे मला आपल्या याच्या मला असे याचा हरण्याचा मला त्रास होत होता, तर याच्यापासून मला कंबरदुखी वगैरे, पा अंगदुखी वगैरे याच्यामुळे मला फारच फरक पडला.
स्पुर्निना.
सुरेलिना म्हणून आहे. तसंच हे हे एक मोरिंगा म्हणून, मोरिंगा प्लस म्हणून, मोरिंगा प्लस टॅबलेट मला दिलेले आहे.
मोरिंगा टॅबलेट, मोरिंगा टॅबलेट याचा
तर या गोळ्या घेतल्यापासून मला फारच फरक पडला आहे. म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के मला या औषधांपासून फरक पडलेला आहे. दुसरे हे जे का कॅप्सूल आहे व्हिटॅमिन बी, मला फार कॅल्शियमची क कमी व्हायची, चक्कर यायचे चक्कर यायचे, अशक्तपणा जाणवायचा.
vitamin व्हिटॅमिन B twelve.
तर हे कॅप्सूल घेतल्यापासून मला फारच म्हणजे शक्ती आल्यासारखं वाटतं एकदम. फारच जबरदस्त औषध आहे, कॅप्सूल आहे. तर याप्रमाणे मला जवळजवळ हे सर्व औषधं वा वापरून मला जवळजवळ सत्तर टक्के फरक पड पडलेला आहे.
बाबा, हे प्रॉडक्ट तुम्ही किती महिन्यापासून वापरता?
हां हां. हे प्रॉडक्ट मी सरांनी दिल्यापासून जवळजवळ आता दोन महिन्यापासून वापरतो आहे. तर दोन महिन्यापासून मला फारच फरक पड पडलेला आहे. जवळजवळ सत्तर टक्के फरक पडलेला आहे.
व्हेरी गुड. मस्त असा बाबांना प्रॉडक्टचा आपल्या सनेज कंपनीचे आयुर्वेदिक प्रॉडक्ट वापरले, त्याच्यामुळे अ, बाबांना सत्तर टक्के रिझल्ट झाला आहे.
हां.
तर बाबा, ह्या जे सत्तर टक्के रिझल्ट तुम्हाला लागला आहे, तर ते अ, लोकांनी घेतलं गेलं पाहिजे का?
हां.
लोकांनी वापरलं पाहिजे का? तुम्हाला काय असं वाटतं, लोकांनी वापरायला पाहिजे का?
हां, मलाही असंच वाटतं की हे प्रॉडक्ट फार चांगल्या प्रकारचे आहेत. हे म्हणजे आयुर्वेदिक औषध म्हणतात, सर म्हणतात आयुर्वेदिक आहे. आणि हे का काय म्हणतात त्याला ते आपले आजार सहसा आजार लवकर बरे होतात आणि परत होण्याची शक्यता कमी आहे.
शक्यता नाही.
त्याच्यामुळे हे प्रॉडक्ट घेणं चांगलं आहे. आता मी जसं वापरलं आहे तसं तुम्ही पण वापरून बघा, हेच माझं सांगणं आहे.
येस, जब जबरदस्त का बाबांनी सांगा, त्यांचा अनुभव सांगा नाही.
हां, जबरदस्त.
आणि आपल्याला पण असे सनेजचे आयुर्वेदिक सप्लिमेंट वापरायचे असतील तर अ, माझा आमचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हां.
अ, धन्यवाद. जबरदस्त बाबा.
हां.
जय सनेज. Wealth happiness Sanej.